हाय फ्रेंड्स, आज आपण ॲडव्हान्स excel कोर्समधील lesson number 6 date and time function सिरीजमधील part 16वा पाहणार आहोत. यामध्ये आपण TIME VALUE हे फंक्शनचा यूज करायला शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, TIME VALUE फंक्शनचा उपयोग काय होतो? तर इथं बघा, टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असलेला टाईम, हा जो टाईम आहे हा काय टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये आहे. असलेल्या टाईमला व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट करण्यासाठी TIME VALUE फंक्शनचा यूज केला जातो. आता हे कसं करायचं तर प्रॅक्टिकली बघूया आपण. इथं बघा, एक्झाम्पल दिलं आहे. एक्झाम्पलमध्ये काय आलं आहे तर हा जो टाईम आहे हा काय केलेला आहे, टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये दिला आहे. बघा, इथं फॉर्मॅट दिसेल तुम्हाला. टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये काय दिलेला आहे, तो जो टाईम आहे तो दिलेला आहे. आता हा मला काय करायचं आहे, व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट करायचं आहे. तर काय करायचं, is equal to TIMEVALUE फंक्शनचं टाईप करायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर तो टाईम जो आहे तो टाईम काय करायचा, सिलेक्ट करायचा, ब्रॅकेट कंप्लीट करायचं, एंटर बटन प्रेस करायचं. बघा आता हे काय झालेलं आहे, व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट झालेलं आहे. अशा प्रकारे आपण काय करू शकतो, व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट करू शकतो. आता मला जे हे व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट केलेलं आहे हे पुन्हा मला टाईममध्ये बघायचं असेल तर काय करायचं, इथं यायचं, इथून फॉर्मॅट चेंज करायचा आणि टाईमवाला सिलेक्ट करून घ्यायचं. बघा आलं का टाईममध्ये पुन्हा डिस्प्ले झालेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला सोल्युशनमध्ये सोडवून पण दिलं आहे कशा प्रकारे TIME VALUE Function काय करायचा, यूज करायचं ते. त्यात एक असाइनमेंट दिले, तेही काय करायचे तुम्ही सोडवायचे आहे. Is equal to function use करायचं, TIME VALUE bracket starting, त्यानंतर टाईम सिलेक्ट करायचा, bracket complete, enter button press करायचं. इथून तुम्ही हे ड्रॅग करून सुद्धा घेऊ शकता. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेक्स्ट फॉर्मॅटमध्ये असलेल्या टाईमला TIME VALUE फंक्शनचा उपयोग करून व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट केलेला आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.